कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर इथे बघू शकता, तयारी तर झालेली आहे आणि बरोबर छान अशी ही येलो कलरची साडी पण नेसलेली आहे. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की आजचा प्रोग्राम कुठला आणि कशासाठी असणार आहे. तर आज आपण चाललेलो आहोत हळदीला, ठीक आहे. सो हळदीसाठीचा हा गेटअप असणार आहे. माझ्याबरोबर आहे कांचन कासारे मॅडम. बघू शकता इकडे आम्ही दोघीच चाललो. बघू आता, चल. तुम्ही आता बघू शकता, मी आलेले आहे नवरीच्या घरी. हे इकडचं घर आहे, आपल्या दादांच्या घरी आलेलो आहे सोनमच्या हळदीच्या टायमाला मी आणि माझी सखी म्हणजे आमची कांचन कासारे मॅडम. तर आम्ही दोघी देखील इथे उपस्थित आहोत. आणि नवरीचा अजून म्हणायला गेलं तर फोटोशूट काय संपेना आणि फोटोग्राफर काय फोटो काढून काढून काय धमेना. आणि हे आमचे दादा आहेत आणि सोनमच्या दोन आत्या, म्हणजे ही तीन भावंडं आहेत आणि नात आहे त्यांची आणि ही नवरी आमची. सो फायनली फोटोग्राफ चालू आहेत सगळ्यांचे आणि या त्यांच्या आई आहेत, म्हणजे आमच्या सासूबाई आहेत, ठीक आहे. आणि इकडे भाई आजोबांना चिटकूनच उभे राहिले. दादा म्हणाले, माझा फोटो काढ गं माझ्या नातीबरोबर. म्हणून बघायचं, चला मग फोटो काढूनच घेऊया. आणि त्यानंतर मग मला टाईम मिळाला थोडा सोनमबरोबर फोटो काढायला. मग आम्ही पण देखील चालू झालो, भाई थांबलो नाही. मग मी पण चालू झाले, मस्तपैकी फोटो घेतले. सोनम मॅडम म्हणते, बाई माझं काय टाकू नको काय. ही आमची करवली, म्हणजे सोनमची करवली तिच्याबरोबर असणार आहे. आणि भाई पोरी कशा पटापट मोठ्या होतात ना, कळतच नाही. आणि त्यानंतर लगेचच प्रार्थनाला चालू केलं.
Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo.
बघू शकता, आरतीचं ताट इथे सजवलेलं आहे. त्यानंतर हा बाहेरचा गेट आहे, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि गेट छान असं लावलेलं आहे. आणि मग तर काय, आमची म्युझिक पार्टीवाले जे आहेत, बँड बाजा आणि बारात. सो बँड बाजावाले तयारीतच आहेत आणि नवरी तर एकदम एवढी उत्साही आहे ना, तीच पहिला पहिला पुढं पुढं चालत होते. मग नंतर कांचनबाईने बोलले, अरे बाई जरा हळूहळू चाल, नुसती तार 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 पुढे काय चालते. मग तिने थोडासा स्टॉप घेतलेला आहे आणि जरा बसला तिच्या ब्रेक लावलेला आहे. आणि नंतर मग फोटोसाठी बाई सगळे सज्ज झालेले आहेत. आणि त्यानंतर मी पण माझ्या मोबाईलमध्ये माझा छोटासा व्हिडिओ क्लिक केलेला आहे, कारण की ताट हातात होतं माझ्या. आणि पुढची बाहेरची अरेंजमेंट तुम्हाला दाखवते. आणि हे हळदीचं ताट असे वाट बाऊल आहेत ना, हे असं सजवलेलं आहे. आणि हे एक्स्ट्राची हळद आहे, कारण की आमच्यामध्ये ना कोकणामध्ये हळद इतकी खेळली जाते ना, इतकी खेळतात ना की बापरे. पण मी तर एक पण हळदीचं असं हे लावलेलंच नाही. आणि इकडे बघू शकता तुम्ही आपल्या सोनमच्या हळदीचा समारंभ, असं हे छानसं पाटी पण लावलेलं आहे तिच्या नावाची आणि हे असं डेकोरेशन आहे. आणि नवरीबाई आमची या ह्याच्यामध्ये बसणार आहे. तर असं डेकोरेशन करून ठेवलेलं आहे. फोटोवाल्यांचे फोटो चालले, शूटिंग चालले.
मग मी पण थोडं सगळ्यांच्या समवेत असे फोटो काढून घेतलेले आहे. आणि मग त्या नवरीला बसवलं की आणि तिच्या पाठीमागे तिच्या आजीबाईला पण आणि तिचे बाबा आहेत, हे आमचे संतोष दादा आहेत. ठीक आहे. आणि ह्यांचं इकडे जाऊ का तिकडे जाऊ, फोटोग्राफरला तिथे बसूनच द्यायचं नव्हतं. त्याला ते कळलंच नाही की दोघं वधूवरांनी आपल्याला बसायचं आहे म्हणून. त्या बिचारीची नुसती इकडून हालचाल तिकडं, तिकडून हालचाल इकडं असं चाललं होतं. आणि कांचन वहिनीला समजत नव्हतं की नक्की कुठून कसं करायचं. आणि मग नवरीला हे करण्यासाठी पाच महिला ज्या असतात त्यांनी पहिले आरती करून घ्यायची आहे, तर ती तेच तयारी करत होती इकडे. आणि मी इथे व्हॉइस ओव्हर ह्याच्यासाठी देते कारण की ना गाण्यांचा आवाज भरपूर होता. तर ही आहे सोनमची बहीण बबली नाव, म्हणजे स्नेहल नाव आहे तिचं, पण लाडाने बबली म्हणतो आम्ही. ठीक आहे. तर सगळेजण महिला मंडळ सगळे आले होते आणि सगळ्या जणांनी हळद लावायला सुरुवात केली होती. तर असा हा कार्यक्रम इकडे आहे. आमची रुपालीताई लावते. आणि त्यानंतर इथे बघू शकता की प्रत्येकीचा नंबर आहे आणि लाईनीत आम्ही हे करत होतो. आणि नवरीबरोबर तर फोटो बनताय बाई. सो आमची नवरी इतकी क्यूट आणि स्वीट दिसत होती की खरंच खूप छान वाटत होतं. आजचा गेटअप म्हणजे साधा सिम्पलच आहे, नाहीतर तो मेकअप हे करून ना पूर्ण वाट लागते चेहऱ्याची. आणि त्यानंतर भाई धडाडीचे कार्यकर्ते म्हणजे मी स्वतःच. आणि मग गेले ना भाई, मी पण मग मोबाईल दिला आणि बरं झालं स्वातीबाई आली आणि पटकन मोबाईल घेतला म्हणून. आणि त्यानिमित्ताने का होईना माझा व्हिडिओ शूट पण झालेला आहे. फोटो काढले की नाही माहिती नाही, पण चेक करावे लागेल. आणि लगेचच मी फोटोला सज्ज झालेली आहे. एक तर फोटो बनताय भाई, एक आठवण म्हणून. त्यानंतर सगळ्यांना पण मी हळद लावलेली आहे आणि त्यानंतर दादांना पण लावली आणि इथून मग आपलं पळतीचं काम घेतलं आणि माझ्या मोबाईलमध्ये पण काढण्यासाठी तयारी झाली. ठीक आहे. सो चला तर मग आता फोटो बिटो झाला आणि मी सलग खाली आली आणि पाणी हात धुवायला गेले. त्यानंतर माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत ह्या सुनीताताई, तर तुम्हाला मी ओळख पण करून दाखवते व्हिडिओच्या माध्यमातून. आणि अशी आमच्याकडे हळद केली जाते आणि हे लाईनीत तरी करतात. निर्वी बिचारी तिथे शांत बसले. आज 14 नोव्हेंबर म्हणजे बाल दिन, बाल दिवस आहे जो, तो बाल दिवसाच्या दिवशीच निर्वीचं तोंड थोडंसं कोमेजून गेलं होतं, कारण की तेवढी ती ना ही नव्हती. तिला थोडंसं ना कणकणी आणि थोडी ना सर्दी वगैरे झालेली आहे असं तरी मला वाटते, कारण की थंडी तर आमच्या इकडे चालू झालेली आहे. सकाळी आणि संध्याकाळीचा जो माहोल असतो आणि आज शाळेत पण गेली होती उत्साहाने, तर सुरुवात तर होणारच होती. नंतर तर काय मग फोटोसाठी दोघी पण इथं उभ्या राहिल्या. आणि मग इकडे आम्ही खाली आलो आणि नंतर म्हटलं इकडचं शूट करावा. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र ना आमच्या तिन्ही जावांचा आणि रुपालीताई यांच्याबरोबर आम्ही चौघींचा एक फोटो क्लिक केला छान असा गेटअप करून आणि सुंदर वाटतं म्हणजे फोटो. आणि ही माझी लाडकी म्हणजे आमच्या आरू, सगळ्यात भारी आणि ब्युटिशियन, मी हिच्याबद्दलच बोलत असते. त्यानंतर भाई नवरीची करवली मला बोलत होती की मला नाही लावलीस ना हळद, जा बाई मी तुझ्याशी बोलणारच नाही. मला तू नव्हतीस. आणि त्यानंतर आमच्या आम्ही चौघी जावा इथं उभा होतो आणि इथे संपूर्ण हॉल, पूर्ण का म्हणजे हॉल नाही म्हणता येणार नाही, बाहेर रोडवरती हे होता, प्रोग्राम होता आजचा. त्याच्यामुळे सगळी अरेंजमेंट ही अशा प्रकारे होते आणि सगळे जिकडे तिकडे तुम्हाला सगळे येल्लोमध्ये दिसते. ही बघा निर्वी, थोडंसं हिचं तोंड असं कोमेजून गेलेलं आहे, हिची हेअरस्टाईल आणि कपडे वगैरे आणि सगळ्यांचं क्लिअर केलेत मी इथे फोटो. आणि मस्त एक मी पण माझ्या निर्वीबरोबर घेतला. निर्वीला तुम्हाला बघू शकता इथे थोडी ना जरा मला हीच वाटत होती, डल वाटत होती. त्यानंतर ह्या आमच्या संध्या मोरे मामी म्हणू शकते मी, ठीक आहे. आणि मी यांच्याबरोबर पण एक फोटो काढला छानसा. आणि त्यानंतर मग काय आमच्या महिला मंडळाने मनावर घेतलं आणि गेलं ना नाचायला. बघा कुठलंही गाणं असू दे, पण बाबासाहेबांचं ज्यावेळेस गाणं लागतं ना, हळदीला असो किंवा कुठल्या प्रोग्राममध्ये असू दे, मग तो गरब्याला लागू नये पण पाय थिरकायचे थांबत नाहीत बरं. मग तर काय आम्ही सुरुवात करतोच. मग काय दोन हात वरती असे केले आणि मी पण गेले आणि माझा व्हिडिओ शूट आम्ही तिथेच ना त्या ह्याच्या इथे लावला आणि मी पण नाचायला लागले, कारण की मला दिसणं खूप गरजेचं. ते धूर जो सोडतात ना तो काय मला जमतच नव्हता. त्याच्यामुळे भाई दोन हात आपला आणि हा आपला कोकणातला डान्स, दोन हात वरती करायचे आणि नाचो दनाका दधर दनाका. आणि मग काय नाचायला सुरुवात केली. बाबासाहेबांचे गाणे वाजत होते आणि मग मी सांगत होते की व्हिडिओ इथे लावायला, म्हणजे व्हिडिओ काढा म्हणून नाचतेच तर मी म्हटलं हे बघा सुरुवात तर इथे केली. त्यानंतर मग घेतला मोबाईल हातात आणि दोन चार ठुमके लावले आणि भाई इथं आमच्या जोशा जोशामध्ये सगळे जावा जावा आम्ही नाचत होतो. आणि भाई नाचून झालं आणि मग लागली भूक आम्हाला. मग काय करणार भाई, थोडासा प्रयत्न केला की नाचून घ्यायचा म्हणून आणि नाचलो भाई मस्तपैकी. आणि हा मोबाईल मी दिला होता काव्याच्या मम्मीला. काव्याच्या मम्मीने तोंड आमचे सगळी हे करून टाकलेली आहेत. फायनली आता बघा थोडेसे तरी आम्ही दिसतोय, नाही तर मगापासून माझी मानच उडवून टाकली होती. तर असो. आणि हा मस्तपैकी ना DJ system होता इकडचा आणि फेमस आहे टिंकूचा DJ system. So त्यांनाच बोलवलं होतं आज ह्याच्यासाठी. आणि प्रोग्राम हा खूप छान आणि अत्यंत एकदम ह्याच्यासारखा होतो. आणि भाई नाचण्यामध्ये तर कोण तिघी जावांना पण कोण अडवू शकत नाही. जावा म्हणाल तर आम्ही तिघीच नाही, भरपूर आहेत, पण सगळ्यांना नाचण्याचा शौक आहे. आमचे मिस्टर म्हणाल तर माझ्या मिस्टरांना तर अजिबात नाचायला येत नाही म्हणा, पण मी तर भाई कोणाला ऐकत नाही आणि काय नाही. मग काय आम्ही धरला की नाही ठेका आणि गेलो नाचायला मस्तपैकी. आणि इतकी मजा आली ना, खूप दिवसानंतर मी हा क्षण एन्जॉय केला असेल, कारण की मध्यंतरी होतं पण दुसऱ्या दिवशी कामाला जातं. आज कसं आहे, आज शुक्रवारची हळद असल्या कारणाने शनिवारी रविवारी सुट्टी असते त्याच्यामुळे. आणि मी तोंड असं वाकडं वेडं करत होती, तर म्हणे अहो तुमचं शूट चालू आहे, तर म्हटलं जाऊ दे काय होईल ते होईल. आणि त्यानंतर मग काय सगळ्यांची हळद आटपती झालेली आहे. इकडे शिवानी आमची मस्तपैकी नाचते तानाका दद्दरा. ही पण एक एक्साइटमेंट असते बाई आमची, ऐकत नाही बाबा. आम्ही तर निघालो आता जेवायला, तर तुम्ही पण या आता जेवण करायला. हळदीचं जेवण मोस्टली म्हणाल तर आमच्याकडे ना चिकन.
हे ठरलेलंच असतं. मग काय, आले मस्त मस्तपैकी आणि बघते तर काय, सगळेजण जेवायलाच बसले. सगळ्यांनी इथं वाढलं आहे खरं, सगळ्यांच्या ताटामध्ये ना भातच दिला. आणि कालवणवाला जो आहे ना, आमच्याकडे कालवण म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही ना. अशी अरेंजमेंट केली होती, सगळेजण लाईनीत बसले होते. आणि इथे बाजूला समोर ना ब्लू कलरचं दिसतंय ते ना आमचं विहार आहे. ठीक आहे, तर इथे बघू शकता तुम्ही. आणि या जाऊबाई वाट बघतायत, कधी कालवणवाला येतोय, बाई इकडे आण, बाई इकडे आण, असं म्हणत म्हणत आम्ही भातच घेऊन बसलो होतो. त्यानंतर कालवण आलं, पण त्याच्यामध्ये पीसच नव्हते. अख्खी कोंबडी मग त्यांनी ना आणून दिली, बाई धरा आणि खा तुम्ही. मग आम्ही आमचं जेवण घेतलं करायला, जेवण करायला बसणारच होतो. आणि ते बघू शकता जेवण.